Sangli जिल्ह्यातल्या विटा इथं यूट्यूब पत्रकार प्रसाद प्रकाश पिसाळ आणि वृत्तनिवेदिका सुषमा विजयकुमार जोशी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा व्हॉइस ऑफ मीडिया शाखा कवठे महांकाळ यांच्या वतीनं निषेध करण्यात आला. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी यूट्यूब पत्रकार प्रसाद आणि वृत्तनिवेदिका सुषमा यांच्यावर रात्री सुमारे पावणे आठ वाजण्याच्या सुमाराला त्यांच्या कार्यालयात घुसून कोयत्यानं हल्ला करण्यात आला. यात प्रसाद पिसाळ हे गंभीर जखमी झाले. या घटनेचा व्हॉइस ऑफ मीडिया शाखा कवठे महांकाळ यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ यांना देण्यात आलं. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया शाखा कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष मुकेश बनसोडे, उपाध्यक्ष जगन्नाथ सकट, लक्ष लक्ष्मण सरगर, विशाल वाघमारे, चंद्रकांत जगताप, गणेश पाटील, विद्याधर लोंढे यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडिया शाखा कवठे महांकाळचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.